आज शिवसेनेत प्रवेश केलाय, काय तुम्ही?
आज मी माननीय उद्धव साहेब आणि माननीय आदित्य साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांची भेट घेण्यासाठी आलो होतो आणि ही भेट आणि यानंतरच्या झालेल्या चर्चेतून माझ्या हे लक्षात आलेलं आहे की या देशामध्ये जी काही एक मोठ्या पद्धतीची विकृती निर्माण झालेली आहे, ही ठेचण्यासाठी आणि हिला संपुष्टात आणण्यासाठी आपल्या सगळ्यांना समविचारी लोकांना एकत्र आलं पाहिजे. अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की या गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला काय रावत, अंग झाडूनी निघ बाहेरी, घे बिनीवरती घाव. म्हणजे प्रचंड मोठ्या पद्धतीचे वेगवेगळे खोटे आणि एक वेगवेगळे असे षडयंत्र करून आमच्या सर्व बहुजन समाजातल्या तळागाळातल्या उपेक्षित लोकांना फसवण्याचं काम केलं जातं. मी या ठिकाणी अत्यंत नम्रपणे नमूद करतो की आम्ही अशा काही गोष्टी पाहिलेल्या आहेत की या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अण्णाभाऊंचं मोठे योगदान आहे, पण अण्णाभाऊंचं कुटुंबीय म्हणून आम्हालाही कधी कधी अपमानाला सामोरे जावं लागलंय. आणि या ठिकाणी ज्यावेळेला मी आलो, मातोश्रीवर ज्यावेळेला आलो, त्यावेळेला दोन्ही बापलेकांना मी पाहिलं, त्यांच्यामध्ये कुठलाही अहंकार नाही, न्यूनगंड नाही, अतिशय नम्र स्वभावाचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांच्यामध्ये प्रामाणिकपणा आहे. आणि त्यांनी जे आम्हाला शब्द दिलेला आहे की समाजाबद्दल, मातंग समाजाबद्दल विशेषतः आणि त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण होण्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करू आणि जोपर्यंत त्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, आम्ही तुमच्या सोबत आहेत. अण्णाभाऊंच्या बद्दल आम्हाला आदर आहे. बाळासाहेब ठाकरे साहेबांचे, त्यांच्या वडिलांचे, माननीय प्रबोधनकार ठाकरे साहेबांचे, अण्णाभाऊंचे ऋणानुबंधाचे संबंध होते आणि आज तुम्ही या ठिकाणी आलात, खूप आनंद झाला. आणि त्यांनी